तुम्हाला सांगितलं होतं ना मिष्टीला ड्रेस खूप आवडतात म्हणून. बघा, सकाळी सकाळी झाली की नाही तर तिने ड्रेस घातला. पहिले तिने तोंड नाही धुतलं, पण ड्रेस पहिले दिला. आणि नंतर माझे जे काम होते, झाडून टाकायचं होतं, फरशा पुसायच्या होत्या, ते मी करून घेतलं लवकर, कारण मग तिचे तोंड वगैरे घासायचे होते. तर मग आईला म्हटलं की तू तिला धुवून दे. मग तिला बाहेर नेलं आईने. तोपर्यंत मी माझे काम आवरून घेतले. किचन रूम आणि हॉल वगैरे सर्व झाडून घेतला, पुसून टाकला. नंतर माझी बहीण थोडं तिथे भांडे लावत होती, सकाळची जी काही होती ती. मग ते करून घेतलं मी. आणि फरशी पुसायची होती माझीवाली, गॅसवट्टा जो होता तो पण क्लीन करून घेतला आहे, कारण चायचे डब्बे खूप पडतात ना, चिकट वगैरे असतात, तर ते पण क्लीन करून घेतलेलं आहे. ते तर सर्वांनाच करावं लागतात, ते रेग्युलरच काम असतात. पण मुलं वगैरे असल्यानंतर ना खूप चिडचिड करतात, आपल्याला काम वगैरे करू देत नाही. पण तरीसुद्धा आपण कशा पद्धतीने त्याला मॅनेज केलं पाहिजे लवकर उठून, तर तसं मी 6ला किंवा 5लाच उठते, असं काहीच नाही. आणि तिचे पण खूप जास्त काही रुटीन असतात, जे काही चाय पाणी शी वगैरे, बाहेर जाणे, असे जे काही ते पण करते. आणि घरातलं काम पण. घरी आपल्या कितीही जणं असलं ना तरी कमीच असतं, कारण सर्व काम मीच करते. ते म्हणतात ना, दीदी तू मोठी आहे, तू कर ना, मग ठीक आहे, मग मीच करते. तर झाडपोछा वगैरे लावून घेतलेला होता, सर्व कामं आवरले मी. आणि नंतर मग आंघोळ वगैरे करायला जायचं होतं, तर तिकडे पण गेली. पूजापाती, आज सोमवार होता, तर तिकडे जायचं होतं मंदिरामध्ये, तर मग लवकर आवरून घेतलं. काय असतं ना, जर फरशी वगैरे पुसली नाही तर डाग वगैरे तसेच पडून राहतात तिथे. तर मग बाहेर पण पाणी वगैरे टाकायचं होतं, ते पण केलं. TV जे होती ते पण खूप घाण झालेली होती, खूप दिवस झाले पुसली पण नाही त्याला, मग पुसून टाकले ते पण. तिथे देवाची मूर्ती पण होती, ते पण पुसून टाकली. फ्रीज वगैरे होता तसाच. आता उन्हाळ्याचे दिवस लागलेला आहे, थंड वगैरे पितात, तर त्याला पण व्यवस्थित ठेवावं लागतं. तर नेहमीच असं पुसते म्हणा, असं काहीच नाही. तर सर्व कामं झालेले होते. नंतर मग मिष्टीची वगैरे चाय वगैरे प्यायचा होता, तर तिच्यासाठी मी चाय वगैरे गरम केला होता. आणि माझ्याशिवाय तर ती पितच नाही. मग मी तिला चाय वगैरे दिला. आणि तशी 2 दिवस तिची तब्येत नव्हती, त्याच्यामुळे रिंगरिंग करत होती. आणि नंतर तिला पाजून झालं सर्व चाय वगैरे, आणि बाहेर पाणी वगैरे सिपायचं होतं, रांगोळी वगैरे काढून टाकायची होती. तर बहीणच म्हणत होती की मी काढून देते म्हणून. तर मग ती बसली रांगोळी काढायला आणि मी बाकीचे काम केले. इकडे पाणी वगैरे मारून घेतलं मी झाडाला पण, खूप छान दिसतं. आणि ते जे म्हणतात ना, महादेवाला ते खूप प्रिय असतं झाड, शमीपत्राचं झाडसुद्धा आहे घरी लावलेलं आहे आणि ते पण खूप छान दिसतं. घरी जर झाडे असेल ना तर ताजं ताजं वाटतं आणि खूप छान वाटतं, नॅचरल हवा पण येतं. आणि तुळशीचं झाड जे आहे ना, तुळस खतम झालेली होती, तर त्यासाठी बिया वगैरे टाकले होते त्याच्यामध्ये, रोप तर निघालीच नाही.
तर त्या काकूकडे जाऊन मग मी आणलेले होतं, ते लावून दिलं. आणि नंतर मग बाकी आणखी साफसफाई करून घेतली. ते झाल्यानंतर बाहेर जे पाणी वगैरे गरम आम्ही करतो त्याला साफ करून घेतलं होतं. आणि जे पापड वगैरे काल करून घेतले ते पण उन्हामध्ये टाकून ठेवलेले होते मी, बघू शकता. आणि आंघोळ पण करायची होती मिष्टीची, तर मिष्टीची आंघोळ करायची होती, पण मधामध्येच ते घराशेजारचे एक ताई आली होत्या, त्यांच्या मुलाला लागलेलं होतं, तर मग मलम दिलं त्यांना लावायला. आई चाय पित होती, तर तोपर्यंत मी भाजीपाल्याचं जे काही प्रिपरेशन आहे ते करून घेतलेलं होतं, चिरचार करून ठेवलेलं होतं. आणि हे तुरीची भाजी आहे, खूप छान लागतात. त्याला भिजू घातलं पहिले नंतर आणि कांदा वगैरे चिरून टमाटर, कांदा, लसण त्यांची छान प्युरी करून घ्यायची आणि नंतर मला त्याची भाजी करायची होती. त्याची रश्श्याची भाजी ना खूप छान बनतात, तर मग ते करून घेतलं. आणि मिष्टीसाठी वरण आणि भात लावून घेतलं, कारण ते तिखट खात नाही, तर त्यासाठी मला पहिलेच बनवून ठेवावं लागतात, तर मी बनवून ठेवलेलं आहे, कारण ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मग मी नंतर कणिक वगैरे भिजून ठेवलेली होती, कारण एक इकडे झालं की तिकडे काम, कारण फास्टमध्ये होतं ते काम, तर मी करून घेतलेलं आहे. इकडे निसून घेतलेले आहे चणे. तर मग आई बसलेली होती चाय वगैरे पीत, तर आई बसून होती चाय पीत, तर तोपर्यंत म्हटलं की ते पाणी गरम करतो ना आम्ही बाहेर, तर तिथे मी पाणी टाकायचं होतं मला, तिथे थोडंसं क्लीन करायचं होतं, तर मग मी तिकडे पाणी मारून घेतलं आहे, थोडं छान वाटतं तिथे. आणि स्वयंपाक वगैरे पण कधी कधी करतो, गॅस वगैरे गेला तर, तर म्हणून मी टाकून घेतलं पाणी. आणि नंतर तिकडे सकाळचे भांडेसुद्धा होते घासायचे, ते घासून घेतले. नळ आलेला होता, ते पाणी भरून घेतलेलं होतं. आणि सकाळचं वातावरण ना खूप छान असतं बघा, आणि थंड वातावरण असतं. दुपारी तर तुम्हाला माहितीच आहे किती तापतं. आणि आंघोळ वगैरे झालेलीच होते, तर इकडे मी पूजा वगैरे करून घेतलेलीच आहे. आणि एक साईडला कुकर वगैरे लावायचा होता, तो पण लावून घेतलेला आहे मी, बघू शकता. सोमवार असल्यामुळे मग आज व्हाईट फुले पण मला मिळालीच नाही, कारण ते प्रिय असतात भोलेनाथाला. पण जाऊ द्या म्हटलं आज, कारण सोमवार असल्यामुळे सर्वांनी तोडून नेलेले होते, तर साधीच केली मग पूजा. तर बाकी इकडे कुकर वगैरे झालेला होता वरण भाताचा, तर मग ते उतरवलेलं आहे. ते झाल्यानंतर म्हटलं की कणिक वगैरे भिजून ठेवलेली जी होती ती पण मला पोळ्या करायच्या होता, कारण मग नंतर मिष्टी मधामधामध्ये मला येऊन थोडं डिस्टर्ब करत होती. तर कणिक भिजलेली आहे, इकडे मी कुकर ठेवलेला आहे खाली. त्याच्यानंतर मग मला त्याच कुकरमध्ये भाजी बनवायची होती, तर पोळ्या वगैरे करून घेतलेल्या आहे. बघा पोळ्या झाल्या आहे करून, आता मला भाजी बनवायची होती आणि आई बाईची आंघोळ करून देत होती माझ्या, तर त्यासाठी पण थोडं हलकं काम झालं आहे, कारण आईकडे असल्यामुळे आपल्याला काम हलकं होतं आणि सासरवाडीला गेलं की भारी, तर म्हणूनच आपल्याला आईची आठवण खूप येतं, होय ना.
तर मग मी भाजी करायला घेतली. बघा, खूप छान भाजी होते याची, तुरीची भाजी. तुम्ही याला काय म्हणतात माहिती नाही मला, पण आमच्या इकडे तर आम्ही तुरीच म्हणतो. आणि त्याच्यामध्ये ना पानगी म्हणतात याला, जे कणकेचे असतात ते खूप प्रतिम लागतात, कारण जे बाळ वगैरे खात नसतात ना काही, तर त्यांना पण खूप रुचकर लागतं आणि आपल्यालासुद्धा. जे म्हाताऱ्या वगैरे जे पहिलेचे जे काही लोकं होतात ना, त्यांना ते खूपच जास्त आवडायचं. आणि माझ्या घरी तर नेहमी बनवतात आणि मलासुद्धा खूप आवडतं. आणि रस्सा, अशी तर्रीची भाजी खूप छान वाटते याची. तर आमच्या घरी सर्वांनाच आवडते म्हणून मी केली होती, कारण तसंही उन्हाळ्यामध्ये काय एकच एक भाजी खाऊन बोर होतं, म्हणून मी ती भाजी बनवून घेतली. एकीकडे कुकर होत होता, तर मला जायचं होतं मंदिरामध्ये. तर मी आणि मिष्टी मग निघालो मंदिरामध्ये आलो. तर पूजा करायची होती मला, तर मी पहिले पूजा करून घेतली. नंतर मग मिष्टीला पण बसवलेलं आहे. शिवमंदिर आहे, आत्ताच बांधलेलं आहे नवीन, याच महाशिवरात्रीला बांधलेलं होतं. लगेचच त्यांनी मंदिर स्थापित केलं, कारण तिथे आम्हाला पूजा वगैरे करायची होती. त्यांना महापूजा केली होती त्यांनी यावेळेस, तर म्हणूनच त्याला जे काही मंदिर दिसतं तुम्हाला तेवढं काही क्लीन दिसत नाही आहे आणि केलेलं नाही आहे, आत्ता आत्ताच बनवलेलं आहे नवीन.
प्लास्टर वगैरे त्याला.
तर खूप लोकं जातात तिथे पूजा करायला, कारण गावामध्ये मंदिर फर्स्ट टाईम बांधलेलं आहे. कारण म्हणजे की महाशिवरात्री वगैरे आली की दुसऱ्या गावाला जावं लागत होतं पाया वगैरे लागायला, दर्शन करायला. तर म्हणूनच त्या लोकांनी लवकरात लवकर स्थापित केलेलं आहे मंदिर आणि छान झालं आहे, कारण जास्त दूर जायची गरज नाही. गावामध्ये असलं की जाऊ शकतो आपण ते. आणि मग मी आणि मिष्टी गेलो आणि माझी दर्शन झालेलं होतं. नंतर मिष्टीने पण करून घेतलेलं आहे, जसं मी करत होते तसंच ती केली. आणि नंतर आजी आल्या होत्या साईडला, त्यांना माहितीच नाही की मी. मग आजीने पण पूजा केली माझ्यासोबत. माझी पहिले उरकून घेतली पूजा मी. नंतर मग मला तिकडे नंदी महाराज होते साईडला, तिकडे पूजा करायची होती. मग तिकडे पहिले मी करून घेतलं, पाणी वगैरे, जल वगैरे जे काही असतं, धूप दीप जे काही लावतात आणि भस्म वगैरे जे लावून घेतलं मी. जसं मी पूजा करायची तशी मिष्टी पण पूजा करत होते. फूल वगैरे वाहून घेतलं, बेल वगैरे. आणि नंतर इकडे आजीने पण एक साईडला पूजा करून घेतली, दर्शन झालेलं होतं. आणि ते जे गळती असतात ना, त्यांच्याच मागे लागली होती मिष्टी. बघा, त्यालाच हलवत होती, कारण तिला पहिले ते वरती होतं, तर आता त्यांनी खाली केलं आहे. तर तिचा हात बघा पुरतो, तर मग तिला कितीही म्हटलं तरी ऐकत नव्हती, तर जाऊ द्या. नंतर मग मला घरी येऊन कपडे वगैरे धुवायचे होते, ते माझे काम झालं. कूलरमध्ये पाणी वगैरे टाकायचं होतं, कारण उन्हाळा म्हटलं तुम्हाला माहितीच आहे, लेकरं तर राहतच नाही. आणि तसंही कूलरमध्ये पाणी टाकलं तर लाईन नाही राहत, दुपारची तर लाईन कधीच राहत नाही. तर मग मिष्टीला जेवण वगैरे दिलं, मी पण जेवण करून घेतलं. आणि नंतरच जेवण वगैरे झाल्यानंतर तिथे सोनार आले, म्हणजे त्यांच्यापाशी तोरड्या वगैरे जे काही आपल्या बाया घालतात ते सर्व काही होतं. नेकलेस, गळ्यातले, पायातले बिछवे, तोरड्या अशा सर्व काही होतं. मग मी जेवण झाल्यानंतर सर्व क्लीन करून घेतलेलं होतं, फरशी वगैरे आणखी डबल पुसून घेतली मी. आणि नंतर मग ते आले, त्यांना मला डबल चाय बनवावं लागला. तर मग मी बनवून दिला त्यांना. आणि भांडे वगैरे जे, तर मग चाय मांडायचा होता मला, तर मांडून घेतला चाय. चाय मांडल्याने कोणतं एवढं भारी मंतर आहे. तर मग चाय मांडून दिला मी त्यांना. आणि बाहेरच्या काही काकू वगैरे पण आल्या होत्या बघण्यासाठी, मग त्यांनासुद्धा चाय दिला मी. चाय करून झाला होता. आणि मग माझे जे बाहेरचे भांडे वगैरे मांडायचे होते जेवण झाल्यानंतरचे, ते मांडून घेतलेले आहे. आणि माझी बहीण तिथे फोटो काढण्यासाठी आलेली होती. तर मग मी मांडून घेतले माझे भांडे वगैरे, काम झालेले होते माझे सर्व. आणि नंतर मग त्यांना चाय वगैरे द्यायचा होता, तर त्यांना चाय दिला, कारण ते काळा चाय पितात. काळा चाय सर्वात उत्तम असतं असं म्हणतं. दुधाचे चाय कोणाकोणाला आवडत नाही. तर मग ते म्हणत होते की दुधाचा चाय नको, काळाच द्या आम्हाला. तर मग काळा चाय करून दिला, शिजलेला होता. मग तिला म्हटलं घेऊन जा, झालेला आहे चाय. आणि माझे काम वगैरे सर्व आवरले मी. आणि मला मिष्टीला पण झोपायचं होतं काम झाल्यानंतर, तर भांडे पण आणखी पडले. जेवणाच्या नंतरचे भांडे घासून घेतले, तिला झोपून दिलं, पण ती झोपली नाही आणि खेळायला लागली बाहेर. तर जाऊ द्या म्हटलं, तसंही लाईन येणं जाणं करत होती. आणि बाहेर बघा खूप जास्त ऊन आहे आणि उन्हामध्ये तुम्हाला घर दिसत आहे ते माझ्या मामाच्या मुलाचं आहे. त्याचं 2 दिवसामध्ये लग्न आहे, तर पाहुणे आलेले आहे तिथे आणि खूप कामं वगैरे चालू आहे. 2 दिवसामध्येच लग्न आहे. आणि तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा आवडला प्लीज नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि thank you. आणि तुम्ही पण उन्हाची काळजी घ्या.